साबुदाणा वडी मस्त एक नंबर अशी. आता श्रावण आला म्हणजे उपवास तर येणारच, मग त्याच्यासाठी आपण मी मस्तपैकी असे शेंगदाणे न वापरता, शेंगदाणे बटाटा सगळंच एकत्र झालं की आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. तर ह्या असा एकदम खुसखुशीत तुम्ही बघू शकता, एकदम असा झालेला आहे आणि ऑइल पण त्यात जास्त नाही आहे, एकदम कुरकुरीत. मी एक तासाने हा वडा खाते, बनवला त्याच्यानंतर तरी पण एकदम कुरकुरीत असा हा वडा आहे. हम्म, मस्त. तुम्ही पण एकदम नक्की ट्राय करून बघा. तर चला ही रेसिपी आपण आता ट्राय करूया.
मी रात्रीच एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा आता छान भिजत भिजलेला आहे मस्त. आणि इथे तीन मिरच्या घेतल्या आहे. मिरच्याऐवजी लाल तिखटसुद्धा घेऊ शकता, पण मिरच्यांची टेस्ट एकदम छान लागते. आता इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे, एक चमचा जिरं आणि तीन बटाटे उकडून घेतले आहे. बटाटे सोलून घ्यायचे, बटाटे लागतील तसे आपण घालूया. आता आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घालायचे नाही आहे म्हणून बटाटा थोडा जास्त लागेल. ते शेंगदाणा बटाटा सगळंच घातल्यानंतर ॲसिडिटी होते, त्याच्यानु त्या म्हणून आपण शेंगदाणे न घालता फक्त बटाटा घालूया. आता बटाटा आपले सोलून झाले आहे. मिक्सरच्या भांड्याला मी मिरची आणि जे जिरं आहे ते वाटून घेते, एकदम जाडसर अशी भरड करून घेते, चवीला ते छान लागते. आता बटाटा स्मॅश करून घ्यायचा. मी इथे दोन बटाटे स्मॅश करून घेते. एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे आपले हे वडे तयार होतात. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. ते साबुदाणा खायचा, त्याच्यापेक्षा काहीतरी मस्त वडे बनवायचे आज. चला तर यामध्ये मी साबुदाणा घालून घेतला आहे. साबुदाणा एकदम मस्त असा नरम भिजलेला आहे. थोडासा कडक सर असला तर मिक्सरमध्ये थोडं एक दा फिरवून घ्यायचं, म्हणजे छान आपला साबुदाणा होतो आणि फुटत पण नाही तेलामध्ये. आता जे आपल्याकडे मिरचीचं मिश्रण होतं ते घालून घेतलं आहे. सगळं एकजीव करून घेते. एकजीव झाल्यानंतर आता गोडे बनवून घेते. बनतोय का नाही ते बघून घ्यायचं. गोडा तर छान बनला आहे. गोळा बनला आहे पण मग आजूबाजूचं जे पोर्शन आहे ते थोडं फाटत आहे, म्हणून अजून एक मी इथे बटाटा घालून घेते. आता एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली रेडी आहे. यामध्ये शेंगदाणे नाही आहे त्याच्यामुळे एकदम छान असे बटाटा घालून बनवायचा. आता सगळे आपले वडे रेडी आहे. आता तेलामध्ये तळून घ्यायचे. पातळसर असे वडे बनवायचे म्हणजे छान फुलतात पण. एका साईडने छान तळून घ्यायचे खरपूस आणि मगच पलटवायचे, म्हणजे आपले वडे तुटत नाही. त्यामध्ये शेंगदाणे घातले नाही आहे त्याच्यामुळे एकदम छान असे कुरकुरीत होतात आणि तेल पण कमी जाते आतमध्ये. बघू शकता आपले वडे आता रेडी आहे खाण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.